जैनजीला स्पेशल नमस्कार. नेपाळमध्ये झाल्यापासून जरा भीती वाटते. आमच्या पिढीचा जरा प्रॉब्लेम आहे, म्हणजे आम्ही जुनी लोक जे आहोत आम्हाला सांगावं असं वाटतं आमच्या वेळी आम्ही किती गरीब होतो, आमची परिस्थिती कशी वाईट होती, आम्ही कसे फाटके कपडे घालायचो. आणि मग ते सांगितल्यानंतर समोरून कोणी सांगितलं, अरे वा तुम्ही एवढ्या प्रतिकूल परिस्थिती, बरं वाटतं. एकदा मी असाच एका तरुणाशी गप्पा मारत होतो, त्याला सांगत होतो तुम्ही नशीबवान आहात, तुमच्याकडे सगळं काही आहे, आम्ही किती गरिबीतून आलो. त्याने पटकन सांगितलं, अंकल तुमची परिस्थिती आम्हाला सांगू नका, तुम्ही आमचे प्रॉब्लेम्स तुमच्यापेक्षा मोठे आहेत. अरे तुमच्याकडे तर सगळं आहे ना. नाही, आमचे प्रॉब्लेम्स तुम्हाला कळत नाही, हेच आमचं दुर्दैव आहे. तो मुलगा निघून गेला आणि मी विचार करू लागलो, ज्या मुलांकडे सगळं काही आहे, सुशिक्षित पालक आहेत आणि सगळ्या सोयीसुविधा आहेत, त्याने असं का बरं म्हणावं की आमचे खूप प्रॉब्लेम्स आहेत. आणि मी विचार करायला लागलो. जेव्हा मी माझ्या बालपणीचा विचार करायला लागलो, विद्यार्थी दशेचा विचार करायला लागलो, तेव्हा मला काही गोष्टी कळू लागल्या. आमच्या वेळेला शाळेमध्ये एक शिस्त होती, शिक्षकांचा धाक होता, फादरांचा धाक होता, घरामध्ये वडील जनांचा धाक होता, गावामध्ये वडीलधाऱ्या माणसांचा धाक होता. आमचं जीवन एका शिस्तीच्या कुंपणामध्ये आम्ही जगत होतो. ते सुरक्षा कवच होतं एक. तिथे आम्हाला संस्कार मिळाले, आमचं भावविश्व घडत गेलं. शाळेतली कविता किंवा शाळेतले धडे ते सुद्धा आमचं भावविश्व घडवत गेलं. आता जरी मला कोणी विचारलं तुमच्या शाळेतली एखादी आवडीची कविता तू वाचून दाखव, बोलून दाखव, तर माझ्या तोंडातून पटकन निघेल असं आम्ही तुझी लेकरे, तू सर्वांचा पिता, नेमाने तुझं नवी तो गातो तुझ्या गुणांच्या कथा, किंवा देवा तुझे किती सुंदर आकाश आहे. ह्या ज्या कविता आणि आजूबाजूचं वातावरण जे भोवताल होतं ह्या मला घडवत गेलं, आमचं व्यक्तिमत्व घडवत गेलं. तेव्हा गावं उघडी पागडी होती, शेतं शिवार होती, कुठेही उंडारायचो, काहीही खायचो, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आम्हाला आनंद मिळाला आहे. पाच पैसे आठवड्याला म्हणजे त्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे अगदी लक्झरियस आनंद मिळालेला आहे. आजच्या मुलांच्या बाबतीत हे थोडं दुर्दैवाचं असं मला वाटतं. त्यांच्या नशिबात हे आनंद आणि हा सहवास आणि हे सगळं भावविश्व थोडं कमी प्रमाणात आहे. दुसरा एक मुद्दा मला वाटला तो असा की आमचं जीवन असं होतं की आम्ही मिठाईच्या दुकानाच्या समोरून चाललो, आम्हाला काचेतून दिसते मिठाई सगळी, पण खायची ऐपत नव्हती, कारण खिशात नव्हतं काहीच. आजच्या पिढीचं तसं नाही. आजच्या पिढीच्या पुढ्यामध्ये ताटामध्ये सगळी मिठाई ठेवलेली आहे. मिठाई म्हणजे मला सांगायचं आहे प्रलोभन, आकर्षण, मोह, हे सगळे त्यांच्या आजूबाजूला आहे, त्यांच्या आवाक्यात आहे. त्यांच्या मनात आलं तर ते सगळे त्याचा आस्वाद घेऊ शकतात, पण त्यांना तो आस्वाद घ्यायचा नाही. त्यांना हे मोह टाळून, ही आकर्षणं टाळून त्यांची जी मंजिल आहे, म्हणजे त्यांना जे गाठायचं आहे ते ध्येय गाठण्यासाठी जगाच्या स्पर्धेमध्ये उतरायचं, स्वतःला सिद्ध करायचं जगापुढे. आपल्या वडिलांच्या, आपल्या आईच्या, आपल्या समाजाच्या, आपल्याकडून वाढलेल्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करायचे.
हे आमच्या वेळी तेवढं आव्हान नव्हतं, हे चॅलेंज आमच्यासमोर नव्हतं. हे जे चॅलेंज आहे हे खूप खडतर आहे. समोर असलेले मोह आपल्या आवाक्यात टाळून आपल्या उद्दिष्टाकडे धाव घेणं हे वाटतं तिकडे सोपं नाही. म्हणून मला ह्याच्या ह्या पिढीचं कौतुक वाटतं की ते हे करतायत. आम्ही काही गोष्टी गृहीत धरतो, त्यानंतर आमच्या मनामध्ये गृहीतकं तयार होतात आणि ही गृहीतकं तयार झाल्यानंतर आम्ही जजमेंटल होतो. एखादी वस्तू, एखादी व्यक्ती, एखादं ठिकाण याच्याबद्दल आपले काही ग्रह असतात. हा तो मुलगा तिकडे होता का म्हणजे असं, अच्छा तो त्याच्याबरोबर होता म्हणजे असंच असेल. आणि मग आम्ही जजमेंट देतो. ते जजमेंट प्रत्येक वेळेला बरोबर असतंच असं नाही, काही वेळेला ते समोरच्या व्यक्तीवर, मुलावर अन्यायकारक असू शकतं. म्हणून तेव्हा मी ठरवलं की आपण जजमेंट होताना सुद्धा विचार करायला पाहिजे, कारण मन दुखावलं तर ते आयुष्यभरासाठी असतं. एडिसन खूप मोठे शास्त्रज्ञ, यांनी जेव्हा बल्बचा शोध लावला, त्यांनी बल्ब तयार केला आणि त्याचा जेव्हा प्रयोग त्याला करून बघायचा होता तेव्हा त्याचा मदतनीस त्यांनी बरोबर घेतला आणि प्रयोगशाळेत गेले. त्यांनी त्याच्याकडे बल्ब दिला आणि तो वायर घेऊन तिकडे जॉईन करायला लागला. त्या मदतनीसाच्या हातातून तो बल्ब खाली पडला आणि फुटला. एवढ्या महिन्याची मेहनत वाया गेली. एडिसन खूप वाईट वाटला, तो काय बोलला नाही. परत त्यांनी मेहनत केली, परत बल्ब तयार केला, परत ते प्रयोगशाळेत गेले. तोच मदतनीस त्याच्या हातात बल्ब दिला, त्याने वायर लावली, बल्ब पेटला. एडिसन खुश झाला. त्या मदतनीसाने त्याला विचारलं की सर, गेल्या वेळेला तुम्ही एवढी मेहनत करून बल्ब तयार केला, माझ्या हातात दिला, माझ्या हातातून तो पडला, फुटला, तुमची सगळी मेहनत, सगळे कष्ट वाया गेले, तरी सुद्धा दुसऱ्यांदा तुम्ही माझ्याकडे बल्ब का दिला? एडिसनने त्याला उत्तर दिलं, बल्ब फुटला तरी चालेल, माणूस तुटता कामा नये, माणसाचं मन तुटता कामा नये. म्हणजे चुकला तरी चालेल, पण त्या चुकीला तुम्ही त्याच्या आयुष्याचा भरपूर परिणाम भोगायला लावू नका. हल्ली एक तक्रार अगदी सहजपणे ऐकू येते, अगदी सर्रास, की मुलं ऐकत नाही, मुलं आमचं ऐकत नाही. आणि मला ते पटतं, मुलं ऐकत नाही. कसं मी तुम्हाला सांगतो, काही वर्षापूर्वीची गोष्ट. मी मुंबईला एका हॉस्पिटलमध्ये माझ्या एका नातेवाईकाकडे वस्तीला गेलो होतो. रात्री झोपायला ते I C यूच्या तिकडे बेडची व्यवस्था आहे, तिकडे मी गेलो. माझ्या बेडवर मी बसलो आहे, बाजूच्या बेडवर एक तरुण होता. सर झोपायच्या अगोदर थोडी गप्पा मारत म्हणून मी त्याच्याशी बोलायला लागलो, तर योगायोगाने तो तरुण वसईतलाच निघाला. गप्पा मारता मारता त्यांनी विचारलं काय कोण आहे, तर तो म्हणाला की माझे वडील आहेत, बायपास झालेली आहे. आणि तो वडिलांबद्दल भरभरून बोलायला लागला, भावूक झाला तो. मी म्हटलं वडिलांबद्दल खूप प्रेम करतोस तू, तर म्हणे हो. आणि त्याने त्याच्या जीवनातला एक प्रसंग सांगितला. तो म्हणाला, आमच्या घरामध्ये मी चार माणसं, मी, माझी मम्मी, माझे पप्पा आणि आमचे आजोबा. आजोबा आजारीच असायचे.
कायम आजारी असायचे. वडील आणि आई त्याची खूप काळजी घ्यायची. एके रात्री आजोबांना खूप त्रास झाला, खूपच त्रास व्हायला लागला. पाऊस कोसळत होता. वडील म्हणाले, आपण यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ. वडिलांनी गाडी काढली. आम्ही आजोबांना गाडीमध्ये मागच्या सीटवर बसवलं. मी, आई आणि आमचे पप्पा आम्ही निघालो. हॉस्पिटल यायच्या थोडं अंतर अगोदर गाडी बंद पडली. रस्त्यात पाणी साचलं होतं. आता काय करायचं? पप्पा म्हणाले, तू छत्री घेऊन माझ्या डोक्यावर पकडते. मी आजोबांना पण म्हटलं, आजोबांना कसं न्यायचं? तर म्हणे घेतो मी. त्यांनी आजोबांना घेतलं, अशा मांड्या कमरेवर घेतल्या, खांद्यावरून हात घेतले आणि ते पाण्यातून चालत चालत निघाले. त्यांच्या मागं मुलगा आणि त्याची मम्मी हॉस्पिटलमध्ये गेलो. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि वडिलांनी तो मुलगा बाहेर आला. मुलांनी त्या वडिलांच्या तोंडाकडे बघितलं तर वडिलांनी त्याला सांगितलं, मुला, तुझ्या मनातले विचार मला कळत आहेत. मी जेव्हा लहान होतो तेव्हा तुझ्या आजोबांनी मला अंगाखांद्यावर खेळवलेलं आहे. माझं शी बघितलं नाही, माझं सू बघितलं नाही. आज आजोबांची वेळ आहे. तो मुलगा म्हणाला, अंकल, हा प्रसंग मी माझ्या आयुष्यात विसरू शकत नाही. मुलं ऐकत नाही, मुलं बघतात, मुलं बघतात, ते आत्मसात आत्मसात करतात आणि त्याप्रमाणे वागतात. Kids don't listen, kids observe. एक समाज घटक म्हणून, एक समाज म्हणून, एक कुटुंबातला माणूस म्हणून आम्ही आमच्या मुलांना काय देतो, काय दाखवतो, हे संपूर्णपणे आपली जबाबदारी आहे. कारण मुलं अनुकरण करणारी असतात. तुम्ही जसं दाखवाल, तुम्ही जे द्याल त्याप्रमाणे त्यांच्या आयुष्यात अनुकरण करत जाणार. आणि मुलांना तुम्हाला सुद्धा सांगतो, तुमची सुद्धा जबाबदारी आहे, तुमच्या मागून येणारी पिढी तुमचं अनुकरण करणार आहे. म्हणून तुम्ही जे दाखवाल ते ती मुलं उचलणार आहे. ह्या बाबतीत आपली जबाबदारी खूप मोठी आहे. बायबलमध्ये एक वाक्य आहे, मुलाने मासा मागितला तर साप देईल आणि भाकरी मागितला तर धोंडा देईल. असे कोणी आई वडील बाप आहेत का? निश्चितच नाही. सरांनी आणि फादरांनी सांगितलं की आई वडिलांसाठी आपली मुलं ही प्राणप्रिय असतात. मुलांसाठी ते वाटेल ते करायला तयार असतात. मुलांचं हित झालं पाहिजे, मुलांचं चांगलं झालं पाहिजे असंच प्रत्येक आई वडिलांना वाटतं. कुठल्याही आई वडिलांना असं वाटत नाही की मुलांचं वाईट व्हावं. प्रत्येक वेळेला प्रत्येक निर्णय योग्य असेलच आणि बरोबर असेलच असं पण सांगता येत नाही. आई वडील जो निर्णय घेतात तो त्या परिस्थितीत त्या वेळेला घेतलेला असतो. दोन वर्षानंतर कदाचित तो निर्णय चुकीचा वाटू शकतो, ज्याचा तुमच्या जीवनावर, आयुष्यावर, करिअरवर परिणाम होऊ शकतो. पण याचा अर्थ असा नाही की वडिलांनी आईने तुमच्या अहितासाठी ते केलेलं आहे. त्यांचा उद्देश चांगला असतो, ह्याच्यातून मार्ग निघू शकतो. संवाद, आणि हा संवाद वन टू वन व्हायला पाहिजे. म्हणजे वडिलांशी बोलायचं तर वडिलांशी बोला, वाया गेलं तर तो मेसेज बरोबर जात नाही. संवाद साधण्यासाठी आपल्याला चर्चने फार मोठी देणगी दिलेली आहे. आपण रोजची रोजरी करतो. हा मी माझा स्वतःचा अनुभव सांगतो. आपण रोजची रोजरी करतो. रोजरीच्या वेळेला आपले सगळं कुटुंब, आता आपलं कुटुंब राहिलंय तरी किती, दोन मुलं आई बाप किंवा एक मुलगा आई बाप, तिघं किंवा चौघं.
रोजरीनंतर फक्त दहा पंधरा मिनिटं त्या जागी बसायचं आणि आपापसात गप्पा मारायच्या. कधी ही पंधरा मिनिटं एक तासापर्यंत जातात, दोन तासापर्यंत जातात, ते आपल्याला कळत पण नाही. आणि त्याच्यात एक चांगली चर्चा करून एकमेकांचे व्ह्यूज कळतात, दृष्टिकोन कळतात आणि त्याच्यातून खूप काही चांगलं घडू शकतं. फादरांनी उल्लेख केला सक्सेसफुल इन हॅपीनेस. डिमेलो सरांच्या घरी व्याख्यान व्हायची. या व्याख्यानामध्ये एका एका वक्त्याने उच्चारलेलं वाक्य म्हणजे त्या गोष्टीला झाली आता जवळजवळ साठ सात वर्ष. मला वक्त्याचं नाव आठवत नाही. त्यांनी सांगितलेलं की want you want your children happy or successful. तुमच्या मुलांना तुम्हाला यशस्वी म्हणून बघायचं की आनंदी म्हणून बघायचं, समाधानी म्हणून. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जी व्यक्ती आयुष्यात आनंदी आणि समाधानी असते ती व्यक्ती जीवनात टोकाचा निर्णय घेत नाही. जी व्यक्ती जीवनात आनंदी आणि समाधानी असते ती जीवन म्हणजे आपल्या आयुष्यात टोकाचा निर्णय घेत नाही. यश आणि आनंद ह्या दोन शब्दांची आपली कधी कधी गल्लत होते. यश मिळालं म्हणजे आनंद त्याच्याबरोबर आलाच असं नाही. कधी कधी माणूस यशाच्या मागे धावत सुटतो आणि आयुष्यातला आनंद हरवत जातो. आपण आपल्या गरजा अनावश्यकपणे वाढवलेल्या आहेत. काही गोष्टी ज्या दोन तीन वर्षा अगोदर अनावश्यक होत्या त्या आज आपण अत्यावश्यक करून ठेवलेल्या आहेत आणि ह्या वाढलेल्या गरजा आपलं आर्थिक गणित बिघडवत चाललेलं आहे. या आर्थिक गणित बिघडल्यामुळे काही वेळेला आपण शॉर्टकट शोधत जातो आणि ते शॉर्टकट काही वेळेला अडचणीचे ठरतात. म्हणून आपल्या गरजा आपल्या आवाक्यात ठेवणे म्हणजे आपल्या वाडवडिलांनी सांगून ठेवलेलं आहे की अंथरूण पाहून पाय पसारे. हे सगळ्याच बाबतीमध्ये म्हणजे गरजा जर मर्यादित ठेवल्या तर हे सगळ्याच बाबतीमध्ये आपल्याला खूप उपयोगी पडते. आई वडिलांना मुलांची खूप काळजी असते. आई वडील मुलांसाठी वाटेल ते करायला तयार असतात. इकडची दुनिया तिकडे करायला देखील तयार असतात. आई वडील आपल्या मुलांच्या भावना, यातना तुम्ही व्यक्त झालात नाही झालात तरी पण ओळखतात. अमेरिकेतील एका शहरातली गोष्ट आहे. त्या शहरामध्ये ते खूप प्रसिद्ध व्हायोलिन शिकवणारे शिक्षक होते. खूप छान व्हायोलिन शिकवायचे ते. त्यांच्याकडे मोठ्या मोठ्या घरातले मुले यायची, मोठ्या मोठ्या सेलिब्रिटीची मुले यायची शिकण्यासाठी. एक दिवस त्यांच्याकडे एक बाई आली, गरीब बाई होती. तिच्याबरोबर तिचा एक छोटा मुलगा होता, सात आठ वर्षाचा मुलगा. त्याच्या हातामध्ये व्हायोलिन होतं छोटंसं. ती आली आणि त्या व्हायोलिन शिकवणाऱ्या शिक्षकाला म्हणली की माझा मुलगा आहे, व्हायोलिन छान वाजवतो. त्याच्या वडिलांची इच्छा होती की ह्याने तुमच्याकडे व्हायोलिन शिकावं आणि व्हायोलिन वादनामध्ये करिअर करावं, तर प्लीज त्याला घ्या ना. त्या शिक्षकाने एकदा त्या बाईकडे बघितलं आणि एकदा त्या मुलाकडे बघितलं. त्या बाईला ते काय बोलले नाही. त्या मुलाला त्यांनी सांगितलं, मुला जरा व्हायोलिन वाजवून दाखव. त्या मुलाने व्हायोलिनची एक धून वाजवून दाखवली आणि संगीतज्ञ तो त्याने ओळखलं की मुलामध्ये टॅलेंट आहे, हा हिरा आहे. त्याने त्याला सांगितलं उद्यापासून तू ये. मुलाचे क्लासेस सुरू झाले. एक वर्ष झालं. वर्षानंतर त्या शिक्षकाचा एक कार्यक्रम असायचा.
त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी शिकवलेली सगळी मुलं स्टेजवरून कला सादर करायचे आणि खूप मोठा हॉल तो, मोठमोठे सेलिब्रिटी, संगीतज्ञ, तज्ज्ञ, रसिक त्या हॉलमध्ये संपूर्ण हॉल भरून जायचा. त्यानंतर त्या शिक्षकांनी त्या मुलाला सांगितलं की ह्या वर्षी ह्या कार्यक्रमामध्ये तुला तुझी कला सादर करायची आहे. कार्यक्रमाचा दिवस झाला, स्टेजवर सगळी मुलं जमली, पण हा मुलगा काही आला नाही. प्रेक्षकगृह संपूर्ण भरून गेलेला आहे. शिक्षकांनी वाट बघितली पण तो काय आला नाही. कार्यक्रम सुरू झाला. एकामागून एक मुलं येत होती, स्टेजवर आपली कला सादर करत होती. प्रेक्षकातून प्रचंड प्रतिसाद मिळत होता. शेवटचा मुलगा कला सादर करायला आला आणि शिक्षकांना दिसलं की प्रेक्षकगृहातून तो मुलगा येत आहे. तो मुलगा आला स्टेजवर, ह्या मुलाची कला सादर करून झाली. शिक्षकांनी त्याला विचारलं, तू आज लेट का झालास? तर त्यांनी सांगितलं, सर माझी आई गेली, आई वारली माझी. तर त्यांनी सॉरी सॉरी बेटा, तू तुझी कला सादर कर. तो मुलगा गेला, व्हायोलिन घेतलं आणि त्याने व्हायोलिन वाजवायला सुरुवात केली. ते व्हायोलिनमधून त्याचे सूर निघू लागले आणि सगळं प्रेक्षक स्तिमित झालं, स्तब्ध झालं. एवढ्याशा मुलाच्या हातामध्ये एवढी मोठी कला म्हणजे आश्चर्यचकित करणार होतं ते. त्याचं वाजवणं संपलं, सभागृह क्षणभर स्तब्ध झालं आणि मग टाळ्यांचा जो प्रचंड कडकडाट झाला, पाच मिनिटं टाळ्या वाजत होत्या, लोक सगळी उभी होती. त्या शिक्षकाने त्या मुलाला पोटाशी धरलं आणि सांगितलं, बाळा आज तुझी जर आई इकडे असती तर तिने हे ऐकल्यानंतर तिला आनंद किती झाला असता. त्या मुलाने शिक्षकांना सांगितलं की सर माझी आई फार बहिरी होती, तिला ऐकायला येत नव्हतं. ज्या बाईला ऐकू येत नव्हतं त्या बाईला आपल्या मुलाची कला कळली होती, आपल्या मुलामध्ये काय कला आहे ती तिला कळली होती. म्हणजे आईचं अंतःकरण मुलाच्या भावनेशी किती एकरूप झालेलं असतं. आपल्या आईवडील देखील असेच असतात. तुमच्या सगळ्या भावना, तुमच्या यातना, वेदना सगळ्या त्यांना कळतात. तुम्ही विरक्त व्हा न व्हा, ते तुमच्यासाठी सगळं काही त्यांना करत असतात. बोललं पाहिजे, विरक्त झालं पाहिजे. तुमच्या आयुष्यामध्ये प्रभाव टाकणारे, म्हणजे तुमच्या आयुष्यावर प्रभाव टाकणारे, जीवनाला घडवणारे, मी तुम्हाला सांगेन कोण व्यक्ती आहे तर तुम्ही पटकन सांगाल आई, बाबा. पण त्याच्यामध्ये अजून एक व्यक्ती आहे, कोण सांगू शकेल? कोण तुमच्या आयुष्यामध्ये प्रभाव पडू शकतो? तुमचा मित्र, तुमची मैत्रीण.
तुम्ही ज्याच्यासोबत असता, तुम्ही ज्याच्या संगतीत असता, तुम्ही ज्याच्या सहवासात असता, तुमचं वागणं बोलणं सगळं ज्याच्यावर तुमचा त्यांचा प्रभाव पडतो ते तुमचे मित्र. मुलांनो, आपले आई वडील, काका काकी, मामा मामी हे बाय डिफॉल्ट आपल्या आयुष्यात येतात. त्याच्यामध्ये आपल्याला चॉईस नसतो, जे आहे ते आहे. पण मित्र किंवा मैत्रीण शोधणं हे संपूर्ण तुमचं स्वातंत्र्य आहे आणि ही तुमची जबाबदारी आहे. तुम्ही एकदा मित्र मैत्रीण निवडल्यानंतर तुम्ही सांगू शकत नाही की मला माहीत नव्हतं. मित्र आणि मैत्रीण निवडताना खूप काळजी घ्या. चांगला मित्र मिळणं हे खूप नशिबाचा भाग असतो. एका माणसाचं घर जळालं, त्याचं संपूर्ण घर जळून गेलं, सगळं काही जळालं. त्याच्या एका जवळच्या मित्राने त्याला फोन केला, क्या बचा है? तो म्हणाला कुछ नहीं, बस मैं ही बचा. समोरच्या मित्राने त्याला सांगितलं, अरे फिर जला क्या है, अरे तू वाचलायस ना, मग दुनिया गेली उडत, तू वाचलायस मी आहे, आपण सगळं परत उभं करू. असा मित्र पाहिजे. मित्र निवडताना खूप काळजी घ्या. असे मित्र मिळणं खूप अवघड असतं. मला एक मित्र पाहिजे, जेन जी मधला मित्र पाहिजे. मिळेल मला कोण इकडे? जेन जी मधला कोण मित्र मिळेल? त्याला मला एक गिफ्ट द्यायची. मिळतोस? विन्स विन्स माझा मित्र जेन जी. या मित्रासाठी मित्रावरून मला सुचलेली कविता मी याच्यासाठी सादर करत आहे. ना गोरा होता है ना वो काला होता है, ना छोटा होता है ना बड़ा होता है, ना वो अमीर होता है ना गरीब होता है, उसकी ना उम्र होती है ना कोई सीमा, उसकी ना कोई जाति होती है ना कोई धर्म, वो बस एक दोस्त होता है. अगर जरूरत पड़े तो उसको आधी रात जगाओ, कभी दिल करे तो उसको प्यार से गले लगाओ, रूठ जाओ तो उसको दूर भगाओ, ऐसा लगे जैसा वो आपका भाई सगा हो. ऐसा एक दोस्त होना चाहिए जो तकलीफ में आपको साथ दे, जो मुसीबत में आपको हाथ दे. क्योंकि सारा खेल दोस्ती का ही मेरे यार, वरना क्या बारात और क्या जनाजा, सब एक समान. तुमचे आई वडील, तुम्ही सगळे एकमेकांचे मित्र आहात, आम्ही सुद्धा तुमचे मित्र आहोत. आता जैनजी सुद्धा माझा मित्र आहे.
आपण सगळ्यांनी एक सुरात म्हणू शकतो, for you, with you, by you. बोला सगळ्यांनी, for you, with you, by you. तुम्हाला जीवाभावाचा एक चांगला मित्र मैत्रीण लाभावी म्हणून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद, नमस्कार.